नमस्कार मंडळी, तर आज आपण खूप सुंदर असं कमळासन बनवणार आहोत. यासाठी मी पहा 3 इंच रुंदी आणि 4 इंच उंची अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतला आणि हा बॉक्स आपण असा कट करून घेणार आहोत. बघा, बॉक्स कट केल्यानंतर हे डबल फोल्ड करायचं आणि एका बाजूनी आपल्याला कर्व शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं आणि अशा प्रकारे हा आकार आपला तयार झाला आहे. पहा, यानंतर एखाद्या जाड पुठ्ठ्यावर याला आपण आहे असे कट करून घ्यायचे. पहा, जाड पुठ्ठ्यावर इथे आपण कटिंग करून घेतली आहे. अशा प्रकारे आपण ही कटिंग करून घेतली आहे. यानंतर कॅनव्हास पेपरवर आपण अशा प्रकारे तो पुट्टा ठेवून अशा प्रकारे सेम तोच आकार कट करून घेणार आहोत. पहा, कॅनव्हास पेपरवर आपण सेम आकार कट करून घेतला. कॅनव्हास पेपर कट केल्यानंतर तो मेन फॅब्रिकवर अशा प्रकारे ठेवून कट करून घ्यायचा. पहा, अशा प्रकारे दोन फॅब्रिक लागतात, एक कॅनव्हास पेपर त्याच्यावरती दोन मेन फॅब्रिक अशा प्रकारे इथे पिन लावून याच्यावरती ठेवून द्यायचं. दोन मेन फॅब्रिक आणि एक कॅनव्हास पेपरचं फॅब्रिक आणि अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. वरचा हा दोन्ही भाग अशा प्रकारे शिलाई मारून कंप्लीट करायचे आणि कटिंग करून घ्यायची. एक्स्ट्राचे कापड आपण कट करून घेऊ. यानंतर हे पान आपण असे पलटी करून घेणार आहोत. व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आणि याचा टोक असं कात्री घालून व्यवस्थित टोक वगैरे करून घ्यायचा आणि खाली अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं. सेम प्रोसेस हिरव्या पानाची अशीच करायची. वरची बाजू शिलाई मारून एक्स्ट्राचं कापड कट करून हे पान उलटं सवचं करून घ्यायचं. व्यवस्थित सवचं करून घ्यायचं आणि आतमध्ये टोकाला कात्री लावून अशा प्रकारे वरती टोक काढून घ्यायचं. व्यवस्थित असा आकार करून देऊन घ्यायचा आणि खाली शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं. अशा प्रकारे दोन्ही आपले इथे पानं तयार झाले आहेत. रेड कलरचे जे पान आहे त्याला अशा प्रकारे टक्स द्यायचा, जेणेकरून हे पान असं उभं राहतं. यासाठी छोटासा टक्स मारून घ्यायचा अशा प्रकारे. हिरव्या कापडाला नाही मारायचा, पांढऱ्याला मारायचा. कमळ आसनचा हा खालचा पार्टसाठी 16 इंच रुंदी आणि 16 इंच लांबीचा अशा प्रकारे मी अस्तरचं कापड घेतलं आहे. याच्यावरती मेन फॅब्रिक ठेवून याला चारही बाजूनी शिलाई करून घ्यायची. चारही बाजूनी शिलाई करून घेतली. व्यवस्थितपणे अर्धा इंचाचं मार्जिन सोडत इथे आपण चारही बाजूला शिलाई करून घ्यायची आहे. थोडासा कापड इथे थोडंसं ठेवून ठेवायचं आहे, जेणेकरून हे आपल्याला कापड उलटं टर्न करता येईल. अशा प्रकारे व्यवस्थितपणे हे सवचं कापड करून घ्यायचं आणि या कापडाला चारही बाजूने व्यवस्थित टोक आले पाहिजे याची काळजी घ्यायची. पहा, अशा प्रकारे व्यवस्थित चारही बाजूला चारही कोपरे आले पाहिजे. यासाठी कात्री याच्यामध्ये घालून टोक व्यवस्थित काढून घ्यायचे. पहा, अशा प्रकारे कात्री व्यवस्थित आतमध्ये घालून व्यवस्थित टोक काढून घेतलेत. याच्यावरतीही दापटीप आपण देऊन घेऊ. याच्यावरती दापटीप देण्याचे काम चालू आहे, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण यासारखेच छान छान व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. तिचा जे सोडलं होतं ना आपण टर्न करण्यासाठी, तोही पार्ट अशा प्रकारे आतमध्ये घालून व्यवस्थितपणे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे. यानंतर आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे चारही बाजूने आपल्याला ही लेस अटॅच करायची आहे. सिंपल अगदी लहान अशी लेस मी इथे अटॅच करण्यासाठी वापरली आहे. बघा.
लेस अटॅच झाल्यानंतर याच्यावरती एखादं आपल्याला असं भांडं किंवा परात म्हणता येईल ठेवून घ्यायची, व्यवस्थित मधोमध अशा प्रकारे ठेवून खून करून घ्यायची. आणि हे पहा आपण बनवलेले पानं, त्याच्यावरती पहिल्यांदा हिरव्या कलरचे आपल्याला पान अटॅच करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे एकावरती एक थोडंसं थोडंसं एकावरती एक ठेवून आपल्याला हे हिरवी पानं अटॅच करून घ्यायची आहेत. घाई अजिबात करायची नाही, व्यवस्थित हळूहळू ही एकावरती थोडंसं दुसरं पान एका अगोदरच्या पानावर थोडंसं येईल अशा प्रकारे ही पानं एकावरती एक ठेवून शिलाई करून घ्यायची आहे याची. पहा दाखवल्याप्रमाणे याला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. पानं अटॅच होत आहेत तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे हिरवी पानं जोडून आपली रेडी झाली आहेत. यानंतर गुलाबी कलरची पानंही आपल्याला इथे अटॅच करून घ्यायची आहेत. गुलाबी पानाला आपण टक्स मारलेला आहे, तुम्हीही टक्स मारायला अजिबात विसरू नका. अशा प्रकारे शेजारी शेजारी ही पानं ठेवून आपल्याला ही पानं इथे जोडून घ्यायची आहेत, शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित अशा पानं जोडून आपण घ्यायची आहेत. यानंतर याच्यावरती या दोन पानाच्या मध्ये अशा प्रकारे ठेवून दोन पानाच्या अगोदर अटॅच केलेल्या दोन पानांच्या मध्ये दुसरं पान ठेवून अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. पहा कसे मी शिलाई मारते. दोन पानाच्या मध्ये मी हे वरचं पान ठेवत आहे आणि शिलाई मारून घेत आहे. अशा प्रकारे कमळासनाचा वरचा थर आपला बनवून रेडी झालेला आहे. यानंतर बघा अशा प्रकारे हे रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे ह्याचे व्यवस्थितपणे रेडी झालेलं आहे. यानंतर जी परात आपण घेतली होती तीच घ्यायची आणि अशा प्रकारे पेपरवरती गोल कटिंग याची करून घ्यायची.
व्यवस्थितपणे गोल अशी कटिंग याची करून घ्यायची. फॅब्रिकवरती ठेवून अशा प्रकारे कटिंग करून आपल्याला गोल आकारामध्ये हा पॅटर्न तयार करायचा आहे. अशा प्रकारे पिन लावून सिक्युअर केल्या. यानंतर याला असे कट्स देऊन घेतले. बघा मी कशी कट्स देते. कट्स दिल्यानंतर हे पार्ट आपल्याला आतमध्ये टर्न करून शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थितपणे आतमध्ये पार्ट असे टर्न करायचे आणि व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. बघा तुम्ही पण असंच करा, व्यवस्थितपणे पार्ट आतमध्ये टर्न करून शिलाई मारून घ्या. यानंतर या आपल्या कमळासनावरती हा पार्ट ठेवून व्यवस्थित ॲडजस्ट करून हा पार्ट ठेवून द्यायचा आणि इथे एक पिन लावून तो सिक्युअर करायचा. एक पिन लावून सिक्युअर करायचा म्हणजे पार्ट एक दुसरीकडे असा सरकत नाही, हलत नाही. आणि या गोल पार्टलाही आपल्याला लेस लावायची आहे. पहा अशा प्रकारे हळूवारपणे ॲडजस्ट करत करत व्यवस्थित अशी आपल्याला इथे लेस अटॅच करून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली लेस लावून तयार होत आहे. यासारखेच सुंदर सुंदर असे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. जर हे तुम्हाला पाहायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लेस लावून अशा प्रकारे आपले कमळ आसन हे व्यवस्थितपणे रेडी झालेलं आहे. बघा पहा कशा प्रकारे आपले कमळ आसन म्हणून हे रेडी झालेलं आहे.
गुलाबी कलरची पाने ही अशी उंच उभी राहिली पाहिजेत, यासाठी आपण इथे नॉड लावणार आहोत. बघा, अशा प्रकारे ही गुलाबी कलरची पाने अशा प्रकारे ही उभी राहिली पाहिजेत. यासाठी आपण इथे बेल्ट किंवा नॉड लावणार आहोत. मी तर नॉडच लावते, बेल्टपेक्षा दिसायला हे खूप सुंदर दिसतं. अशा प्रकारे नॉड घ्यायची आणि इथे अशा प्रकारे एक गाठ मारून घ्यायची. बघा, वरच्या पाकळ्या कशा अशा उंच उभ्या राहिल्या आहेत आणि खालच्या पाकळ्या ह्या खाली आहेत. अशा प्रकारे हे आपल्याला इथे नॉड लावून गाठ मारून घ्यायची. आणि हे पहा, सुंदर असे कमळ आसन आपले इथे बनवून रेडी झाले आहे. तुम्ही याच्यावरती गणपती बाप्पा किंवा कलश मांडू शकता. पहा, मी गणपती बाप्पा मांडले आहेत, किती सुंदर दिसत आहेत ना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.